नमस्कार. रात्रभर इंदू गोपाळसोबत असल्यामुळे मोठ्या बाई खूपच खुश असतात. इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज प्लीज, आमचे काही संबंध आहेत म्हणून मी त्याच्यासोबत नव्हते, तर खरं सांगायचं तर मी फक्त आणि फक्त काल रात्री कोणतीच गाडी नव्हती म्हणून त्याच्या गाडीतून इथपर्यंत आले. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू इंदू तुला मला सांगायची काही एक गरज नाही, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू कधीच खोटं बोलू शकतच नाही. तेव्हा मात्र इंदूला खूप बरं वाटतं. तर इकडे विंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणत असतात, सासूबाई अहो काय चाललंय तुमचं? अहो त्या पोरीला तुम्ही त्या गोपाळसोबत बघितलं तरीसुद्धा या घरात राहण्यात चान्स दिलात. मला तर असं वाटलं होतं खूपच मोठा गोंधळ घालाल, पण नाही, तुम्ही तर त्या मुलीला या घरात घेतलं. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, शांत व्हा जावई बापू, अहो वेळ आली की या घटनेचा आपण वापर करून घेऊच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा ही गोष्ट आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि अधोक्षजच्या मनात त्या इंदूविषयी किती विष घालवता येईल हे तुम्हाला अजून समजलंच नाही. आणि या सर्व गोष्टींना तुम्ही सुरुवात करायची, तेही आत्तापासून. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, अहो सासूबाई तुम्ही फक्त ऑर्डर सोडा, ऑर्डर. तुम्ही जर का ऑर्डर सोडली तर मी सगळं काही नीट करेन, तुम्हाला काळजीच करायची गरज नाही. तर इकडे इंदू किचनमध्ये जेवण बनवत असते, तेवढ्या शकुंतलाबाई इंदूला म्हणतात, इंदू मला कळतंय काल तुझ्यावरती काय वेळ आली होती ती. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण शकुंतला काकू तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खरंच सांगते, गोपाळ आणि माझ्यात काहीच नाही आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू का इंदू, तू मला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही, कारण मला सगळं काही माहिती आहे. आणखीन एक गोष्ट सांगते इंदू, गोपाळ असं का वागतो तेच मला कळत नाही. त्यावेळेला इंदू बोलते, त्याला फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे मी त्याला फसवलं असं त्याला वाटतं, पण खरं सांगायचं तर मी त्याला फसवलेलं नाही, माझ्यावरती प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा लगेच शकुंतला काकू म्हणतात, इंदू इंदू अगं मला या विषयावर नाही बोलायचं, इंदू आता हा विषयच बंद कर, आपण दुसरं काहीतरी बोलूया. त्याच वेळेला मोठ्या बाई, अधोक्षज, व्यंकू महाराज सगळेजण तिथे आलेले असतात. त्याच वेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, काय अहो काय इंद्रायणी वहिनी, काय म्हणायचं काय तुम्हाला? खरं सांगायचं तर काल तुम्ही तुमच्या पहिल्या प्रियकरासोबत आलात म्हणे, आणि तेही पूर्ण रात्र घालवलीत. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, दाजी तोंडाला आवर घाला, तुम्ही काय बोलताय ते कळतंय का तुम्हाला? जरा विचार करा, तुमच्या तोंडाला आवर घालायचा दाजी, आधीच सांगतो.
तेव्हा मात्र अधोक्षज म्हणतो, हे बघा अधोक्षज महाराज, खरं सांगू का, माझ्यावरती आवाज चढवून काही होणार नाही. जे ही मुलगी वागले ना पाटराकीनबाई, ते चुकीचं नाही आहे का? खरं खरं सांगा, हे चुकीचंच आहे की नाही? तेव्हा मात्र इंदूच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं. व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय तुमचं जावई बापू? अहो जरा तरी विचार करा तुम्ही. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता? जावई बापू जरा तरी विचार करून वागा. मला तुमच्या या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय, प्लीज असं नका वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी विंजे सरकार म्हणतात, तसं वागू नको म्हणजे? गावातली सगळी लोकं बोलायला लागलेत, सगळ्यांच्या बोलण्यात फक्त हे एकच की काल इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर त्यांच्या पहिल्या प्रियकरासोबत होती. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, कोण बोलतंय? जे कोणी बोलतायत ना त्यांना माझ्या समोर आणा. माझ्या बायकोबद्दल बोलायची हिंमतच कशी काय झाली? आणि मला तर आता त्यांना जाब विचारायचाच आहे, त्यांची लायकीच त्यांना दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, माझ्या घरातल्यांचाच माझ्यावरती विश्वास नसेल तर मग मी काय करायचं? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, विश्वास कसा ठेवायचा तूच सांग ना, विश्वास ठेवण्यासारखी गोष्ट आहे का? इंद्रायणी स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलेस ती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही तर गप्पच बसा, आत्ता मला कळतं हे सर्व कोण फितवतंय ते, हे सर्व तुम्ही फितवताय, मला समजतंय. हे विंजे सरकार म्हणजेच तुमचे जावई बापू जे काही बोलतायत ना ती तुमची भाषा आहे आणि या गोष्टीचा मला खूप राग आलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, बस झाला व्यंकट भाऊजी, तुम्हाला कळतंय माझ्या सुनेबद्दल बाहेर चार गोष्टी बोलल्या जात आहेत आणि मला आता या गोष्टी सहन होत नाही. अधोक्षज अशी बायको कशाला पाहिजे, काढ ना तिला घराबाहेर. अरे तिला जर का त्या गोपाळशी लग्न करायचं असेल तर त्याच्यासोबत जाऊ देत. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, पुरे, आता विषय ताणू नका, मला आता या विषयावर बोलायचंच नाहीये, या विषयावर वादच घालायचा नाहीये, प्लीज हा विषय आत्ताच्या आत्ता बंद करा. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या गोष्टीवर वाद करण्यासारखं काहीच राहिलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अजूनसुद्धा तुझा याच मुलीवरती विश्वास आहे का? अधोक्षज स्वतःच्या मनाला विचार, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अजिबात नाही, मी आता बाहेरच्यांना सुद्धा उत्तर देणार, त्यांना त्यांची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कर कर, काय करायचं आहे ते कर, मला सुद्धा बघायचं आहे तू कोणाकोणाची तोंड बंद करतोस ते.
अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, सगळ्यांची तोंड बंद करणं तुला जमणार नाही. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, जमेल, कारण आई मला पूर्णपणे खात्री आहे माझी बायको चुकलेली नाही आणि ती कधीच चुकू शकत नाही, त्यामुळे प्लीज तू आता हा विषयच थांबव. तेव्हा मात्र मोठ्या बाई चांगल्याच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, आपल्याला काय करायचं आहे, यांच्या बायकोनी कसेही गुण उधळू दे तरीसुद्धा अधोक्षज महाराजांना काहीच वाटत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज विंजे सरकारांवर खूप चिडतात आणि अधोक्षज चक्क विंजे सरकारांवर हात उचलतो. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, काय चाललंय अधोक्षज तुझं, तुला कळतंय का? अधोक्षज तू तुझ्या दाजीचा अपमान करतोयस. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, नाही, मी दाजींचा वगैरे काही अपमान करत नाहीये. खरं सांगायचं तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्ही किती चुकीचं वागताय. यापुढे जर का माझ्या इंदूवरती कुणीही बोट दाखवलं तर मात्र मी कोणालाही सोडणार नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज शांत हो. त्यावेळेला अधोक्षज नारायणीजवळ जातो आणि नारायणीला बोलतो, नारायणीताई मला माफ कर. त्यावेळेला नारायणी बोलते, अधोक्षज माफी मागायची गरज नाही आधू, तुला तुझं काही चुकलं नाही, आमच्या यांची सवयच आहे, आईच्या बोलण्यात येतात आणि नको ते बोलत बसतात, पण त्यांना कळत नाही ते किती चुकीचं वागतायत ते. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे तुझ्या नवऱ्याचा अपमान झालेला चालेल नारायणी? तेव्हा नारायणताई बोलते, हो, कारण मला पूर्णपणे खात्री आहे, पूर्णपणे माझा विश्वास आहे की इंदू असं काहीही चुकीचं वागणार नाही आणि कधीच वागू शकत नाही. हे ऐकताच इंदूला खूप बरं वाटलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अधोक्षजने विंजे सरकारवर हात उचलून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.